आज आमच्याकडे आहे navaranavarichaukatalianghol आणि इथं चौक मांडायचं आमचं सुरू आहे. तर मला वाटतं महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांमध्ये ही पद्धत आहे, सगळीकडेच असेल आणि त्यातले काही काही प्रकारसुद्धा वेगळे असतात, त्यातले खेळ वेगळे असतात. तर आमच्याकडे जो खेळ असतो तो परातीमध्ये हळदी कुंकवाचं पाणी करतात, त्यामध्ये जोडव्या टाकतात, सल्ला टाकतात आणि ते शोधायचं असतं. असा तो खेळ असतो ज्याला masekhelane असं सुद्धा म्हणतात. या अशा प्रथा कशामुळं सुरू झाल्या असाव्यात असा जेव्हा मी विचार करते तेव्हा असं वाटतं की आईस ब्रेकिंग सेशन्सच्याप्रमाणे काम करतात. म्हणजे नवीन कर्मचारी रुजू झाले असतील कंपनीत किंवा एखाद्या शैक्षणिक संस्थेत नवीन विद्यार्थी आले असतील आणि त्यांच्यामध्ये खेळीमेळीचं वातावरण तयार करायचं असेल, त्यांच्यामधला एकमेकांमधला जे टेन्शनचं थोडंसं वातावरण असेल, थोडीशी भीती असते, ती कमी करायची असेल तर असे काही खेळ घेतले जातात की ज्यामुळे सगळं वातावरण हलकं-फुलकं होऊन जातं. ही तशीच संकल्पना असावी असं मला वाटतं. नवरा-नवरी एकमेकांना नवीन असायचे पूर्वीच्या काळात. माझ्या सासूबाई, माझी आई ज्याप्रमाणे सांगते की आम्ही लग्नानंतरच पहिल्यांदा बोललो, तर अशा वेळी हे असे खेळ काम करत असावेत, थोडासा तणाव दूर करण्याचं किंवा एकमेकांविषयी आपलेपणा वाटण्याचं. आज आम्ही आमच्या या नव्या नवरा नवरींना जशी चौकात आंघोळ घातलेली आहे ती तशीच्या तशी तुमच्या भेटीला मी अजिबात मध्ये कसलाही व्हॉइस ओव्हर करणार नाहीये, कारण हा खेळ खूप एन्जॉय केलेला आहे आम्ही सगळ्यांनीच. त्यामुळे मलाही असं वाटतं की आमच्यासोबत तो तुम्ही सुद्धा एन्जॉय केला पाहिजे.
नाही नाही, हा तू धर, तू धरलास तरी चालेल.
नवीन ॲडजस्ट करूया आपण.
जरा नवीन 2024 ला बदल करूया, चला.
आम्ही पण टाकू काय?
तुम्ही पण
अरे डाव्या हाताची करंगळी दे तुझी.
मग असं उलटं व्हायला लागलंय.
तेच म्हणाले, उलटं व्हायला.
मागं हात करायचं असतंय.
हे बघ, हा, असं, हा, असं धर तू. हा हा, बरोबर.
हा, जरा जरा.
आमच्या बी जरा लक्षात जातंय रे, विसरायला लागलो आम्ही आता.
असं पान धर.
काय
असं पान धर. तिने छान धर, तसं धर असं.
इथे काय असं पळायला जागा नाही.
नाही, खुर्ची ठेवायला पाहिजे की आत इथं खुर्ची ठेवायची, खुर्ची एक खुर्ची ठेवायची आणि कोणतरी एक दोघं मिळून जायचं पळत.
इथं पळायला जागा नाही का? आता आपलं कसं रिकामं
एवढे आहे तेवढ्याच करायचं.
थांबा आता इथं.
इथून आत जायचं.
आता इथून उजवा पाय टाकून आत जायचं. हा, ठेवा तिथंच. उजवा पाय टाकून जा. हा कुठं बसू दे, तू पण उजवा पाय टाकून जा.
हा हा.
हे बघ इथं चिनू बस.
आणि ते करंगळी पण दे, पाच आहेत बस सगळे एकूण.
आणि ते दाखवायचं नाही, ते करंगळीतलं पण दे त्या.
इकडून बघूयात आपण.
हे असते ना,
आपल्याला इथनं दिसेल.
हे हुडकायचं.
थांब जरा.
हे हुडकून दाखवायचं.
हे शोधायचं असते.
त्याला छोटा स्टूल देऊ.
इथं चेअरवर बस, हे बघायचं.
आणि हे आता कपिल, तू आहे ना डाव्या हातानच फक्त सोड हे.
हा, डाव्या हातानच ते सोड.
तू नाही का मदत करायची आहे?
अगं सरगाटच बांधल्या ग त्यांना अगदी. आणि त्यांनाच बांधलाय ना, त्यामुळे ते लगेच.
दोरा पण झाड आहे का आपल्याकडे बारीक असतो ते गाठ अशी ओली होते.
आता हिना सोडू दे.
पाणी घातलं आणि सगळं काही येत नाही.
घातलं.
मग काय गेलं का काय?
असं इथं बसून बघ.
पाणी घातलं.
इथं बसून बघ. नाही नाही, तू दोन्ही हातानं.
आणि खाऊ खायचंय.
तिथं म्हणा भडजीन सोडायचं असते. मला फोन करून विचारलं, मी सोडा म्हणून सांगितलं संदीप.
हा, त्यात टाक.
तर नाही
आता तिचं काढून दिली नैरुद.
आई आपल्या
हे घे तुझ्या.
आता मी दाखवलेलं मागाशी लक्षात आहे ना?
काय काढायचं?
तुझ्या कराकडीत होता बघ.
त्याला दाखवून ठेव. काय शोधायचं दोघांनी?
हे शोधायचं रिंग.
ही रिंग शोधून काढायची आहे. 5 वेळा असं करायचं आहे आणि 5 वेळा टाकणार.
त्याने दोघांनी कुंकू लावून हे केलं, आरती
म्हणजे आता केलं की हा.
शोधा.
आता शोधा तुम्ही दोघं.
तू डाव्या हाताने, तू उजव्या हातानं.
ए, तुझा एकच हात.
तुझा एकच हात आणि तुझे दोन हात.
तुझे दोन्ही हात चालतंय प्रतीक्षा.
प्रतीक्षा, दोन्ही हात तुझे.
परत मोठी
तुला लय सवलत आहे. परत मोठी होती नाही का?
तिला लय सवलत आहे.
लेडीज फर्स्ट आहे ना आता.
टाकलंयस का नाही?
बरं काय? आता मी दाखवलं ना.
पाहिजे होती. ते पण एवढीच आहे.
दुसरं
ए, दाखव, जरा
एवढीच आहे.
ते शोधायचं.
थांबा, आता transfer करूया. एक होऊ दे.
एक होऊ दे, एक होऊ दे.
मला वाटतंय टाकलेलं नाही.
कायच आहे तुम्ही?
अजून तसं आणून टाकतो.
काय बाबा?
अरे पाणी सांडू नका की ते.
पाणी सांडू नका खाली आमचं.
अबा, हे सगळं असं सांडायचं नसतं रे पाकळ्या ते.
कसा गं?
सापडली, सापडली. आता तू मागून देऊ नको.
तू नको. तू नाव घ्यायचं, उखाणा घ्यायचं, आणि मागून घ्यायचं.
ते धर तुझ्या हातात.
तुझ्या हातात धरून
ए, मागून घे.
तू मागून
नाव घे आणि मागून घे.
उखाणा घ्यायचं आणि मग मागून घ्यायचं.
हा.
हा, घे लवकर.
आता पाठ केलंस की का?
सांगा की त्याला एखादा नाही तर.
एक सांगा आता.
असं कसं पाठ नाही?
भाजीत भाजी म्हण नाही तर.
सुंदर समुद्राची सुंदर लाट, प्रतीक्षाचे नाव घेतो, आयुष्याची झाले नवीन पहाट.
हा.
अरे वा.
कपिल.
कपिल, आता यावेळी तुला सापडलं पाहिजे.
होय.
कपिल, कपिल.
कपिल, कपिल.
कपिल, तुझ्याकडे बघ रे.
काय फास्ट मध्ये शोधायचं आहे.
फास्ट फास्ट
बरा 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 बरा.
तिथंच आहे बघ. इकडेच आहे बघ.
वहिनी, काढा लवकर.
चला चला, पटपट.
आज जर नाही काढलं तर मग उद्या लक्षात ठेवा, कपिल दादा हातात राहायला पाहिजे.
तिथंच बघ, तिथंच बघ, तिथंच बघ.
कमन वहिनी.
मग ते लेडीज फर्स्ट तसंच व्हायला लागलंय बघ आता. तू तर काढ आता तीन.
आता आम्ही टीम चेंज करणार बघ. आता आम्ही प्रतीक्षाला चेंज करणार.
आणा इकडे.
पुढचं माहिती, चीटिंग नाही चालेल. सॉरी.
आणि प्रतीक्षा माझ्या प्रीतीची.
दे आता.
काय कपिल लग्नाच्या अगोदर मध्ये पाठ करून घ्यायचं.
दे आता,
सल्ला दे म्हणून मागायचं रे.
सल्ला.
सल्ला सल्ला.
टाका त्याला पोटी काय नको.
नाही, नाही, लपवून नाही.
दिसतंय काय कुठं हातात तुला?
एकदा हातातच ठेवा.
ए, तुम्हाला नसतंय तसं. कशाला
अजून दोन चान्स आहेत.
हाताला लागलं की कुठलं आहे ते बरोबर.
कपिल, हातात घेऊन बघ जरा असं नीट कसं आहे ते. तू जरा
हे काय मला सापडत
आणि ते बघू की
म्हणजे हातात, हा, म्हणजे तुला खाली पाण्यात कळेल की कसा फील आहे त्याचा.
बघून घे,
बघून घे.
आता काय खरं तीन चान्स जिंकलेस किती?
हो, आता ती झाली जिंकली.
तीन chance गेल्यात.
बरं असू दे तरी पण.
हा.
One bottle
ए, मावशी नाव सांगायला.
आता तू म्हणायचं सल्ला दे.
वन बॉटल टू ग्लास.
सल्ला दे.
ते बघ, नाव सांग, शिकवायला लागले मी तुला.
नाव सांगायला
ती नाव सांगायला.
One bottle two glass.
One bottle two glass.
Pratiksha is first class.
English now.
English नाव आहे.
त्याला आहे की हो बाबा. ती कसं उभी राहिले तसंच.
बाबा, पकड
ती उभी राहिले तसंच ते घे.
आता धर की ते गोप्रो.
गोपुर नाही सौरभ.
ये इकडे ये चिनू.
खाली बघ, पाय
प्रतीक्षा, तुला नंतर कळेल. ही आहे रे.
अरे मजा असते, खूप मजा असते.
चला.
आता नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या.
साधं सांगा की.
चाफा बोले ना, चाफा चाले ना, कपिल रावांचं माझ्याशिवाय पानच हले ना.
कोण जिंकते?
शेवटचा चान्स आहे.
शेवट आहे चान्स बघा आता.
कपिल, कपिल.
कपिल फास्ट मध्ये बघ.
ए, तू त्याचा हात ओढायचा नाही.
दाखव आता.
सांग ना नाव आता.
खाली खाली बघता.
ओके. आकाशात चमकतात चंद्र आणि तारे, कपिलरावांसाठी सोडून आले मी घरदार सारे.
चला, आता बसा.
अरे बाबा.
वाकायचं.
हळद लावायचे, ते लावायचं आहे आता त्यासनी.
एक एक सगळं कुठं आहे का?
असं होत आहे.
अजून कुठं आहे बघा हे सगळं.
पाणी अजून, पाणी टाका की त्याच्यात अजून.
हा, पाणी कमी आहे.
ए, त्यातलं घाल, ए, त्यातलं घाल, बॅरल मधलं घाल पाणी.
पाणी घातले.
हो का? हा, ये देऊया.
ते की थांबा थांबा.
हा, थांबा थांबा. झोप झाली का? का रात्रभर लग्नच दिसले डोळ्यापुढे.
आता तू
आता तू बस रे आता, ही जरा मालिश कर तू तिला.
डोक्यावर वजन दोन्ही हातानं कर.
दोन्ही हातानं.
हो, ते त्यांचं काय केसाचं असतंय.
त्यांना माहिती असते, ते घेत नाही जास्त तेल.
उगाच तेलकट केस झाली म्हणजे आणि मेकअपला प्रॉब्लेम यायला नको.
धुऊ दे की शॅम्पून डोकं.
ही झाली, ही तिसरी. पाच जणी करूया, चालतं.
प्रतीक्षाला पण औक्षण करायचं.
प्रतीक्षा करू दे.
ह्या दोघी आहेत, रंजू आहे की.
हा, रंजू आहे की करू दे. झालं की पाच संकेत आणि हे करू दे.
संकेत आहे की अजून.
ये बिल्लू इकडं.
काकू झालं की तुझं.
आई बरोबर.
आंघोळ घालणार ना? तुला पण घालायची का आंघोळ?
इकडे आणि हिच्याकडे देते आता, तुझं झालं की.
काय पाहिजे बाळा? हा, नाही, कडक आहे, कडक
कडक आहे.
वरून वरून.
ओ सॉरी.
हा, त्यांचं झाल्यावर सांगते, झाल्यावर करूया आपण मज्जा. मज्जा करायची, मज्जा.
हे बघ कुठे इथे आहे का सगळं ते सापडलं
गेलं, थांब द्या.
तसं कर न पायाला लाव. झालं आता, बरोबर झालं.
तीनदा झाला आता.
तिघी करवलं.
आता परत तुम्ही बाहेर यायचं.
हा, बाहेर यायचं, पुन्हा पुन्हा आत जायचं.
पाच वेळा.
तिला लाव थोडी.
आता एकमेकांना लावायचे आणि चारायचं.
हळद चारायची.
खायचं नाही का असं? दाबून धरायचं आणि असं चारणार.
मज्जा असते,
म्हणजे फोर्सफुली.
फोर्स करायचं. कपिल,
झालं ना, मी बाहेर येऊ?
तसं व्हायला झालं आता, तू बाहेर ये की.
चारायची एका हातानं आणि
ए, उजवा हात तिचा, दोन्ही हात कुठला?
दोन्ही हाताने ना.
उजवा तो डाव्या हाताने.
ती घट्ट करायला लागते ना जरा.
ए, त्याला सांग.
सांगितलंय, सांगितलंय.
पाहिजे एकदम.
कपिल लावू दे, आवर लवकर कपिल.
कपिल.
पूर्ण असं होतं. सगळ्यांनी लावली ना तसंच हे करायचं.
खायला ठेव जरा.
खायला थोडी ठेव.
खायला थोडी ठेवा.
आता लावायची आहे फक्त.
लावा.
पहिला लावा की.
वरून.
अगं, आता अंदर कालवाला पाहिजे बघ आता.
घ्या. अरे काय शिद्दत नाही एकदम, जरा करा. हळूहळू एक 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 लावा की तू एकदा लावू दे.
तू एकदा लाव, तू एकदा लाव.
हळूहळू, फोटो पण छान आहे.
गडबड दांडगी.
गडबड.
आता हिचं झालं तर तिनं लावा.
तू लाव आता कपिल.
पाणी का?
लाव सगळं.
त्या जरा हळद मुटका करायला पाहिजे आता.
हा आता आमचं मावशी.
आहे घे, बास होते इकडं. ते
त्या आणि इकडे.
अरे वा वा, अरे वा वा.
तांब्या टाकू नको हा.
हा बास आता बास.
ए काय सांगून हे करायला लागलंय.
आत घालायची.
आत घालायची होती तोंडात.
तोंडात गेली की.
तोंडात गेली ती.
लागल्याच्या कानात एकमेकाच्या सांगायला.
मी ट्रिक चांगली सांगितली.
आणि चालली.
चूळभर, चूळभर.
तू आता बस की कपिल आणि
गेली का तोंडात?
काय खरं.
बरं इकडं चोर. ते बघ इकडं.
अगं लावायचं नाही, भरवायची त्याला.
अगं, ते तोंडात आले, मारुतीला गुळ लावल्यावर का लावले?
कपिल म्हणायचं नाही काय?
कपिल काय रे, काय चाललंय?
नको ग.
आता गरम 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 आता गरम गरम.
गरम घाल पटकन.
आता कपिला इथंच आंघोळ द्या, ही बाथरूम
दोन तांबे घाला सगळीजण आता.
गरम आहे, गरम आहे आता.
हा, चला.
थांबा थांबा.
घेतलंय ना?
हा घेतलं.
आहे का पाणी आणि
हाय हाय.
दोन दोन तांबे घातले.
झालं की मगापासून
दोरा
अगं तांबे नाही उचलायचे, दोरा
अंगाला लावून देऊ नका.
अंगाला लावू नका त्यांच्या.
हा पूजा गुंडाळ दे तू आता.
झालं की तू.
तर अशी ही नवरा नवरीच्या चौकातल्या आंघोळीची आमच्याकडची पद्धत. मला खात्री आहे की तुमच्याकडे अजून नवीन खेळ असतील, तुमच्या भागात नवीन पद्धती असतील. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये त्या शेअर करा, मला वाचायला आवडेल की तुमच्याकडे ही मजा कशी चालते. चला आता हा कार्यक्रम झाल्यानंतर पूजा आहे आणि रात्री गोंधळ आहे, त्यामुळं त्या कार्यक्रमांमध्ये भेटूयात. बाय.